हे बघ हॉर्नबिल ओरडतो बाबा, हॉर्नबिल आले हॉर्नबिल. म्हणजे पहिल्यांदाच चाकतोय आज कलमाचा आंबा.
हे बघा कशी पानाच्या आड लपलेत.
असं पाहतात भोप्या मग मामाला बी नाही, तू काढ सगळे,
नाही
हे घे. मामा जरा उभा राहा.
नंतर खांद्यावर घ्यायचे ना त्याला.
नाही चल
हा, भावाच्या हाईट मोठी आहे.
जा.
चप्पल टाक ना खाली, तुला जमणार नाही चढायला.
चप्पल काढ, जेवढे तयार वाटतात तेवढे काढ. पिवळे पिवळे लाल लाल झालेले वाटतात ते काढ सगळे. पहिला हात काढ, दोन्ही
काका कडू दे, मी येऊ घ्यायला.
हे पण काढतो.
अरे हा ते पिवळे झाले ते सगळे काढ.
ते काढ हा.
पिवळे झालेले उजाले तो बघ.
हे हिरवट कशाला काढतोय? हा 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 उजळलेले काढतो. ह्या साईडला उजळलेत बघ, ते नको. ह्या साईडला ह्या साईडला बघ, तो वरचा तो तो काढ, तो काढ, तो काढतो, तो तो काढतो तिथे आहे.
हा ना.
हा त्या मागच्या साईडनी पण आहे, मागच्या साईडनी.
तो ह्या साईडने ह्या साईडने दोन आहेत, मागच्या साईडने दोन आहेत बघ.
पिशवी दे, पिशवी दे.
घेऊन जाऊ दे, कोण खातील.
नाही सगळे घेऊन जा, नको ठेवू, आमच्याकडे कोण खात नाही, उगाच पोरं तरी खातील.
सगळेच घेऊन जायला पाहिजे पोरांच्या हातात. दिसतंय त्यातनं वर आलेलं आलं बा, आत्ता वर आली शेड, रंग शेड आत्ता हलकी शेड वर आली, आत्ता शेड चेंज होतो बघा, छान वाटतं.
करून येतोय हळू. हम्म, चेंज होते. हम्म हम्म.
चला ये चंगू मंगू पाणी पिया, चला अगे शिरू, चला पाणी प्यायला, चला पाणी पिवा, चला दोघांनी.
चला, रातकिड्यांचा आवाज काही कमी होत नाही, हाय तोच आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळची वेळ वाजले तर सात. मॉर्निंग वॉक करून आल्यानंतर घरातल्या बघा आपल्या कामाला सुरुवात झालेली आहे. आज कपड्यांच्या घड्या घालून सुरुवात केलेली आहे कामाची. तर आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांची कमेंट होती मला काल की ताई आमचा म्हणजे त्यांची मुलं आहेत, त्यांचा बड्डे आहे अठरा तारखेला, तर तुम्ही विश करा. तर केविन आणि पवन असं त्या मुलांचं नाव आहे. तर तुम्हा दोघांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आशीर्वाद. तर आज सकाळी सकाळी पाणी भरायचं काम चालू होतं. एकीकडे टाकी भरायला लावली होती आणि दुसरीकडे कुणालच्या बाबांनी झाडांना पाणी घालायला इथे सुरुवात केली होती. म्हणजे झाडांना आता हल्ली म्हणजे रोज एक दिवस आड करून पाणी दिलंच जाते, कारण इतकी गरमी वाढलेली आहे, त्याच्यामुळे झाडांची अवस्था जर का नीट ठेवायचे तर पाणी घालणं आता गरजेचं वाटते, कारण खूप असा उकाडा आहे. तर इथे पक्ष्यांना खायला घातलेलं आहे नेहमीप्रमाणे आणि आपलं जे ब्रह्मकमळाचं रोप आहे त्याला पण पाण्याची फवारणी बघा करायला इथे सुरुवात केलेली आहे.
ते जरा ब चुलीकडे बघ जरा, चूल पेटली का बघ जरा. तर हे बघा वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी अंडी मला बॉईल करायचे म्हणून. हा पाईप लय जास्तच लीक होतोय बघ, किती पाणी येते इथे ना. पाईप आमचं लीक झालेलं आहे आणि जास्त पाणी वाहतंय. करा बाबा काहीतरी. हा ठो हे ठेव ना जरा टोप चुलीवरती, माझे पाय परत चिखलाचे होते. सगळं पाणी तिकडे गेलं चुलीजवळ. ते आंघोळीचं पाणी जाऊ दे मागच्या ह्याच्यावरती. नाही तो टेबल मला साफ करायचा होता. हे बघा, हे बेडकात ना जिकडे तिकडे, हे बघा बेडूक कसे.
आता पाऊस आहे ना, येणार आहे ना, तर काम
म्हणजे जरा साफ करते म्हणून मी उचलायला गेली तर घाण वाटते बघूनच.
ते वेगळ्या वेगळ्या जातीची भेटतात ती चपट तुपट
कलरफुल, हा पिवळ्या रंगाचा आहे. हे बघ.
पकडायला पण नाही भेटत आहे.
शेरूला हाक मार खायला.
तो बसला तिकडे शांत.
शेरू, शेरूला हाक मारता.
लवकर धार
बघ शेपटी कोण हलवते बघ.
शेरू बेटा या इथे पटापट.
तर ये खायला या, चला.
शेरू या.
आला आला. हा, मी हाक मारतो तर नाही, बाबाने हाक मारतो लगेच. बसा खाली, बसा खाली, बसा दोघांनी पण. किती दम लागला बघ, कुठं गेला काय माहिती.
तो तिकडे होता असे रस्त्यावरती. एवढा क्लीन होऊन आहे, क्लीन आहे साफ, कुठे काय नाही, रस्त्यावरती तिकडे खेळत होता.
हम्म आज चिखलात नाही.
पक्ष पक्ष बिक्षांच्या मागे रस्त्यावरती रस्त्यावरती धावत होता.
बसा खाली, गरम आहे, देते हा अंडा सोलते. बसा खाली. Good boy, good boy. ते बघ हॉर्नबिल कसे ओरडतात ते बघ.
त्या हॉर्नबिलला काय आहे
ते बघ हॉर्नबिल ओरडतं बाबा. हॉर्नबिल आले, हॉर्नबिल.
ते बरोबर पक्षी पक्षी काय इथे आहे
इथे कुठेतरी जवळच आहे ना, आवाज एवढा येतोय ना. कुठे गेलास रे एवढं दमायला? शेरू, ए शेरू, चला वाग्या, चला खायला, चला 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 चला.
बघा. ए बाळा
कुठेतरी लांबच गेला तो, म्हणून एवढा हापसतोय
गुरुवार साईडला गेले ना, तिकडे खेळतो तिकडे तो जाऊन पक्ष्यां बिक्षांमध्ये.
एकटाच.
हा आला निघून, हा थांबतो ना, हा बसतो ना पुढे थांबला की हा जातो पुढे पुढे. मग हा कसा हा दिसला नाही का निघून गेला, आटला घरी गेला, मग इकडे निघून आला. स्पीड हा घोडा, हा घोडा
हा चला चला चला. हे बघ, खा खा, इथे खावा जरा. रिक्षा आली, बाईक आली का धावायच्या मागे नुसतं.
घोडेच ग माय
हे घे वाघे तुझा, घे इकडे इकडे या साईडला ना, शेरू खाईल तुझा. हे बघ, हे.
तिकडे दे पुढे आत त्याला, घोड्यासारखे धावतात.
तर घरातली बहुतेक कामं सर्व आटपून झाल्यानंतर इथे मी माझं सगळं आवरून घेतलं. आज मला केसं धुवायची होती ना, त्याच्यामुळे सकाळी सकाळी म्हणजे उठल्या उठल्या लगेच तेल लावून घेते मी, मग केसं धुवायला बरं पडतं. तर केसं वगैरे धुवून झाली, देवपूजा काय करायची नव्हती. तर कुणालचे बाबा समोर बसले होते सोफ्यावरती, त्यांचं आणि माझं असं बोलणं चालू होतं आंब्यांवरनं. म्हणजे कलमाचे आंबे आमच्याकडे आज आले होते. मोटर बंद करायला भोप्या जेव्हा गेला ना तेव्हा तो घेऊन आला होता. आमच्या काकीने त्यांच्याजवळ आमच्यासाठी कलमाचे आंबे पाठवले आणि ते तुम्हाला मी दाखवते आता व्हिडिओमध्ये.
कलमाचे आंबे हे बघा, म्हणजे पहिल्यांदाच चाखतोय आज पाय कलमाचा आंबा. नाही तर पायरी काय त्याला म्हणतात, पायरी का रेवा, रायवळी,
रायवळी पाहिजे ना.
रायवळी आंबे भरपूर खाऊन झालेत. हे आमचं ते जुनं घर आहे ना, तिकडचे झाडं आहेत ना दोन, त्याचे आंबे ते. हापूस आहे का कुठल्या
हापूस आहे, त्याला मार लागला, तो पडलेला आहे बघ.
हा वाला मध्ये?
हम्म. मध्ये मार लागला म्हणजे पडलेला आहे.
हा हे बघा, हे साईड पडले असं वा वाऱ्याने पडतात ना ते.
हम्म.
काल कसा पाऊस पडला ना, त्याच्यामुळे जे होते ते आंबे सगळे काढले आमच्या काकीने आणि हे पाठवलेत आमच्यासाठी थोडेसे, थोडं जरा टेस्ट.
त्याला वाऱ्याने पडले आहेत ना ते.
हां, आणि नाही पण पाणी शिरल्यावर पण खराब होतात ना आंबे हे, पावसाचं पाणी गेलं का, हे काढलेले बरं असं चवीला भारी लागतं ना.
हम्म, थोडं थोडं आंबे छान आहेत.
चला काप ना अजून.
तयार नाही आहे त्या.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे नऊ. वाघ्या शेरू पुन्हा मला चकमा देऊन गेलेले आहेत निघून. आवाज आला कसला तरी. मगाशी नाश्ता केला दोघांनी आणि परत कुठं गायब झाले काय समजलंच नाही. मी माझ्या कामामध्ये होती. आता मी चाललेले आहे बागेमध्ये. इथे बरेच दिवस झाले तुम्हाला फुलं नाही दाखवलेत. आपली देवपूजा होत नाही आहे ना, त्याच्यामुळे जरा मला असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. आणि बागेत म्हणजे जाते पण काम करण्यापुरते. तर फुलं चाफ्याची मस्त असे आलेले आहेत फुलून. आता दिवसाला पाच पाच सहा सहा फुलं असतात. जेव्हा देवाची पूजा करायची नसते ना त्यावेळेस भरपूर असे फुलं येतात, हो की नाही? घे पाणी ओतून, कुणाच्या आंघोळी चालले गरम पाणी.
जरा
आणि जेव्हा पूजा करतो त्यावेळेस कमी फुलं असतात. कमी म्हणजे चाफा वगैरे असा कमी असतो. पण आता हल्ली ना चार चार पाच पाच फुलं असतात. तर तुम्हाला मी चाफा दाखवते, बरेच दिवस झाले दाखवलं नाही आहे. हे बघा कशी पानाच्या आड लपलेत. एक दोन, अजून त्या साईडला पण आहेत. काल किती निघालेली? काल पाच होती ना?
त्या साईडला पण आहे.
हां आहेत. हां वरती वरती आहेत बघा इथे तीन. अशी पानाच्या आड असली ना की माहिती पण पडत नाही. आता जास्वंदी पण आपली भरपूर फुलते आणि हां तीन चार आहेत. मस्त सुगंध सुटलाय चाफ्याचा. तुम्हाला मी हे झाड दाखवते चाफ्याचं, जे तुम्हाला मागच्या वेळेस मी दाखवलं होतं. आता बघा केवढं झालंय ते. म्हणजे आता त्याला फुलं आता धरतील. हे बघा मस्त झाले आता.
हे दोन्ही जर का धरायला लागलं तर इतकी फुलं होती ना चाफ्याची, स्वामींना आवडतात ना चाफ्याची फुलं. तर बागेत आल्यानंतर ना काही ना काही कामं ना आठवतात. तर वांग्याचं रोप तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि कढीपत्त्याचं रोप, तर मला आठवलं की त्यांना आज पाणी घालायचं राहून गेले. सकाळच्या वेळेस मी आता रोज त्यांना घालते पाणी, तर पटकन मी तिकडनं एक मग भरून पाणी घेतलं आणि दोन्ही पण रोपांना पाणी टाकलं. थोडा वेळ जरा बागेमध्ये आपला फेरफटका मारला, इतकं बरं वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं ना बागेमध्ये जेव्हा आपण फेरफटका मारतो त्यावेळेस सगळं म्हणजे विसरायला होतं.
हे दोघंजणं चंगू मंगू आत्ता आलेले आहेत. हा एक चिखलाने थोडासा माखला आहे आणि तो पूर्ण ओला होऊन आला. ए कुठे गेलात रे दोघं जण? कुठे गेलात दोघं जण? हा गेलात कुठं? त्यांना आता आंघोळ घालायला लागणार आहे. शेरू हा जाम आहे ना चालू आहे. मग अशी ती बाईक ना त्या मागणं गेलं बोका, मागणं गेलं बोका, नुसता इकडे तिकडे धावायच्या मागं. हं बसा आता पाणी पिया जा, तेव्हा पाण्याचा वाडगा भरून ठेवलाय पण पाणी काय पिणार नाही. काय करायचं त्यांचं. ठीक आहे पाणी पी, पाणी पी, पाणी पी. ठीक आहे धर. तहान लागलेली असते पण पि पिणार नाही, पुढ्यात देणार तेव्हा पिणार. हा कुठं तरी लांब जाऊन आलाय. हा वाघ्या पाणी पी, वाघ्या पाणी पी. पी चला बाई, माझं काम चालू आहे घरात. जावा जावा लवकर या, लवकर जावा आणि लवकर या. तर कुणालचे बाबा आणि भोप्या दोघं जण हे बघा सिलेंडर आणायला चाललेत आणि दुसरी पण दोन तीन कामं आहेत. फोन करा काय नाही माहिती पडलं तर. हे सिलेंडरसाठी तुम्हाला मला फोन करावाच लागेल हा. पैसे कसे देणार मग?
तर गॅसचा सिलेंडर आहे ना अजून आपण इकडे ट्रान्सफर केलेला नाही आहे, म्हणजे मुंबईच्या ॲड्रेसवरतीच सर्व आहे, त्याच्यामुळे ब्लॅकने आम्हाला सिलेंडर आणावा लागतो. आणि त्यामुळेच जेवण की नाही कधी कधी मी चुलीवरती सुद्धा बनवते आणि गॅसवरती तर असतंच, पण माझा जास्त असं म्हणजे विचार असतो की संध्याकाळच्या वेळेस जे काय करीन जेवण ना ते चुलीवरती बनवायचा, तर गॅसमुळेच. आता त्यांना मी आज सांगितलं होतं की तुम्ही जेव्हा जाल तिथे दुकानामध्ये तेव्हा बघा ट्रान्सफरचा वगैरे किती खर्च येतो आणि काय काय पेपरवर्क लागतात ते. त्यांना बघू करून येतात की नाही ते काय मला माहीत नाही आहे, पण तसं त्यांना मी सांगितलं होतं. तर ते निघून गेल्यानंतर मी इथे माझं किचनमध्ये काम करायला सुरुवात केली. आज मला खोबरं किसायचं होतं म्हणून तीन ते चार नारळ ना इथे फोडून ठेवले होते. आणि नंतर एका ह्याच्यामध्ये काचेच्या ग्लासमध्ये मी हे सब्जा आहे ना भिजत घातले, कारण सरबत बनवायचं होतं आंब्याचं. कुणालचे बाबा आणि भोप्या आता उन्हातनं बघा येणार, आता टायमिंग सांगते तुम्हाला, दहाचा टायमिंग काहीतरी झाला होता आणि त्यांना येईपर्यंत बारा तरी वाजणार, म्हणजे दोन तास त्यांच्या आरामात जाणार. ते उन्हातून येणार, त्याच्यामुळे म्हटलं सरबत बनवून ठेवूया, मग आल्यावरती ते लगेच पितील.
तर इथे मी पाण्यामध्ये ही बॉटल टाकून ठेवली, म्हणजे कसं पटकन विरघळतं ना, बर्फामध्ये ठेवलं असतं ना ते. नंतर नाश्ता तयार केला आणि नाश्ता घेऊन तिथे बाहेर आले पडवीमध्ये आणि इथं घेतलेलं आहे मी खोबरं किसायला. आणि खोबरं किसायला घेतलं का वाघ्या शेरू यांची फेरी असतेच. आता तुम्हाला मी जास्त असं काही शूटिंग करून दाखवलं नाही, पण वाघ्या जो आहे ना घर आतमध्ये निघून गेला नंतर शेरू आला होता आणि माझ्याकडून येऊन तो खोबरं खाऊन गेला होता. खोबरं त्यांना भरपूर असं आवडतं. तर खोबरं हे जे आहे ना ते मी तीन ते चार नारळ किसून ठेवते आणि फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते. एका स्टीलच्या डब्यामध्ये भरायचं आणि व्यवस्थित असं पॅक करून ठेवून द्यायचं. कितीही घाई गडबड असेल तर हे असं किसलेलं खोबरं असलं का पटकन आपल्याला उपयोगी पडतं. त्याच्यामुळे तुम्ही जर का गृह म्हणजे बाहेर काम करत, ऑफिसमध्ये वगैरे काम करत असाल तर बघा हे अशा पद्धतीने तुम्ही मॅनेज करू शकता. म्हणजे आयत्या वेळेस पटकन उपयोगी पडणारी ही एक गो छोटीशी गोष्ट आहे. तर अशा प्रकारे बघा मी स्टोअर करून ठेवते आणि ही फार जुनी सवय आहे माझी. तर इथे मी खोबरं स्टोअर करून ठेवलं, नंतरला सरबत जे होतं ना आंब्याचं ते सगळं इथं बनवून घेतलं. तर किचनमधलं थोडंसं काम आवरून झाल्यानंतर मी इथे आलेले आहे मागच्या पडवीमध्ये आणि हा जो समोरचा भाग दिसतो ना ते सगळं सामान मी बघा बाहेर काढलं, तिथे झाडू वगैरे काढून घेतली आणि क्लीन करून घेतलं. म्हणजे रोजच्या रोज इथे क्लीन केलं जातंच, पण आज तिथे ठेवायचे होते कांदे. तर मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मी कांदे दाखवले होते आणि कांदे हे असे गोणीमध्ये भरून ठेवले होते. तर मला आपल्या एका ताईंची कमेंट आली होती की प्रिया गोणीमध्ये कांदे ठेवू नकोस, नाही तर कांदे ते खराब होऊन जातील. तर त्यांचं म्हणणं की नाही मला इथे पटलेलं आहे, त्याच्यामुळे इथे मी विचार केला की नाही आता हे काम आपण करून टाकूया. तर सगळं इथे क्लीन करून झाल्यानंतर कांद्याची गोणी इथे रिकामी करून टाकली मी. टोपलीमध्ये पण वरती ना कांदे ठेवलेले ते पण सगळे मी इथे रिकामी करून पसरवून अशी ठेवली. तर तुमच्या बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स होत्या की ताई तुम्ही म्हणजे कशी गोणी आणली, म्हणजे किती रुपयांची आहे आणि किती किलोची गोणी आहे. तर ही गोणी आहे ना अठ्ठावन्न किलोची गोणी आहे आणि ही मला पडलेली आहे चौदाशे रुपयाची, म्हणजे एक हजार चारशे रुपयाला पडलेली आहे. आता तुम्ही हिसाब लावा की कसे किलो हे कांदे मला पडलेले असतील. कांद्याची क्वालिटी एक नंबर आहे, सुके सडसडीत कांदे आहेत आणि अजिबात म्हणजे त्यात एकही कांदा मला खराब झालेला नाही दिसलेला आहे. तुम्हाला तसं मी व्हिडिओमध्ये बघा दाखवलेलं आहे मागच्या. तर कांद्यांचं काम करून झालं, नंतरला मी बाहेर गेले आणि कपडे इथे धुवून झालेले आहेत. कपडे धुवून झाल्यानंतर इथे मी मागच्या पडवीमध्येच कपडे वगैरे सुकवते. आता हल्ली मशीनमध्ये कपडे नाही लावत, हाताने सगळं धुणं सध्या चालू आहे.
तर इथे आता मी दुपारचं जेवण करायला घेतलं. ही बघा पालेभाजी कुणालचे बाबा घेऊन आलेले आहेत. ती नशीब साफ करून आणली पण बरं झालं, <laughs> नाहीतर अजून मला वेळ गेला असता. मी आता हसले कारण ते मला आता चिडवत होते म्हणून. आणि एक वस्तू आणलेली आहे ना घर नवीन, जी आपली आहे ना हरवली होती, कोयता घेऊन आले ते तुम्हाला दाखवते. आणि गॅस सिलेंडर पण आपला आणलेला आहे. हां बघू दे.
तसं नाही, तसं नाही, उलटी बाजू घे ना, चांगली बाजू आहे ना.
हीच चांगली आहे.
ठीक आहे.
ह्याच्यावर तुला धारेवर हे करायला लागतं.
दाखव असं असं दाखव, जवळ दाखव कोयता. हा बघा, हा नवीन आहे ना कोयता आणलाय.
ते रे ते
कुठून? बुर बुरबावडे गावातनं ना?
हम्म, पुरंबावड्यात
तिकडे असं म्हणजे कोयत्याचं हे आहे काय दुकान आहे?
लोहार आहे.
लोहार आहे, लोहार स्पेशल. मी सांगितलं जरा पाणी लावून दगडावर जरा घासा.
हो ते मग आता काळा आहे ना तो, तसाच चमकेल.
हम्म, चमकेल तो.
नाही नाही बा, हा लोखंडाचा आहे कसला आहे ते मी विचारते.
ओला.
पोलाद.
पोलादाचा. मग लोखंडाचा चांगला असतो का पोलादाचा चांगला असतो?
हम्म. पोलादचा, लोखंडचा हे होतो पोलाद गंजणार आणि नरम पडणार, तुटतो.
गंजणार.
हा ना, आपले दोन कोयते झाले ना आल्यापासनं.
त्याच्यात त्यासाठी तुटले ते, हे तुटत नाही.
तर हा आता ना आम्ही असा बनवून घेतला. म्हणजे दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं बनवायला, तर आज जाऊन घेऊन आले पोलादा. असं पाहतात भोप्या, मग मामाला येतच नाही,
नाही. हा झालेलाच आहे काय, धार बघ किती झाले, हात फिरव.
तो आता तुला मामाला मामाला येत नाही काय
बोटं बिटं कापाल. पाजानं म्हणजे ते शायनिंगसाठी.
हा.
ते ते त्यांनी काय सांगितलं, फक्त तुम्ही असाच त्याला आता त्याला दहा म्हणजे वरती पूर्ण आहे ना चमकेल तो, त्याने त्याच्यातून काढलाय ना.
हा असं करायचं. हा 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 आता भोप्याला बोल, तू कसं मगाशी करत होता ते सांग.
दात नको घास, दात नको येऊ देऊ.
जात नाही.
हा.
कुऱ्हाड पण सांगायचे ना बनवायला,
आपण आणायला पाहिजे ना सामान.
त्यांना सांगायचं, त्यांचंच सामान सांगायचं, आपण डायरेक्ट पैसे द्यायचे कुऱ्हाडीचे वगैरे.
अहो सामान आणला की कमी कशाला ना.
कसलं शंभर दीडशे रुपये कमी करतात त्या, काय शंभर दीडशे रुपये होतं.
नाही.
कुऱ्हाड पण सांग एक बनवायला, जाऊन जाऊया ना आता आपण एक दिवस.
तर कोयता बघा खरेदी करून आणलं, तुम्हाला दाखवला, खूप गरजेचं होतं. इतकी कामं सगळी अडून राहतात ना एखादी वस्तू आपल्या घरात नसली का. आता विचार केला की हळूहळू सगळ्या ज्या वस्तू आपल्याला लागतात ना त्या सगळ्या आता म्हटलं खरेदी करायच्या आहेत, एक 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 सगळं सामान तर जमा करायचं आहे. तर बाहेरचं सगळं काम झालं, आटपून झालं, भाजीपाला सगळं साफ करून झाल्यानंतर इथे मी आलेले किचनमध्ये आणि दुपारच्या जेवणाची इथे तयारी केलेली आहे. तर कुणालच्या बाबांना की नाही आज पालेभाजी खायची होती म्हणून ते बाजारातून येतानाच पालेभाजीना घेऊन आले होते. तर सगळं कटिंग करून ठेवलं होतं. भोप्याने मला कांदा आणि मिरची वगैरे ना इथे कापून दिलं पटकन. आणि खोबरं बघा मी सकाळी किसून ठेवलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं पटकन ही भाजी म्हटलं आपण फोडणीला घालूया. तर झटपट तुमच्याशी ना पालेभाजी मी शेअर करते. तिथे कांदा बघा चिरून घेतला आहे, मिरची आहे आणि ही पालेभाजी लाल माटाची भाजी आहे, थोडंसं ओलं खोबरं. आणि इथे कढईमध्ये आता मी तेल गरम करत ठेवलं आहे. सकाळी ह्याच्यामध्ये नाश्ता बनवला ना त्याच कढईमध्ये मी आता पटकन ना भाजी करून घेते. तर कढईमध्ये बघा इथे मी टाकलेलं आहे तेल. आता पालेभाजी म्हटलं का थोडंसं तेल ना इथे जास्त टाकायचं, त्यात मिरची टाकलेली आहे आणि भरपूर असा कांदा, म्हणजे जितका कांदा आपण जास्त टाकू तितकी पालेभाजी आपली एकदम चवीला छान होते. थोडीशी लसूण टाकायची. कांदा चांगला लाल झाला की लगेच त्यात पालेभाजी इथे मी टाकून घेतलेली आहे आणि नंतर चांगली अशी मिक्स करून घेतली. आता मीठ अगोदर नाही टाकायचं, कारण आता ही पालेभाजी आपल्याला भरपूर अशी कढईमध्ये दिसते, पण एक वाफ आणली की ही पालेभाजी आपली कमी होणार आहे. तर इथे मिक्स करून झाल्यानंतर ना मी एक वाफ आणून दिली डिश ठेवून आणि नंतरला मी त्याच चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यावर ठेवायचं झाकण आणि झाकण ठेवून एक पाच मिनटामध्ये ही भाज आपली भाज पालेभाजी आहे ना ती तयार होऊन जाते. तर इथे ही भाजी बघा आपली तयार झालेली आहे आणि त्यात सगळ्यात शेवटी ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि चांगलं एकदा पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर ही झाली लाल मटाची भाजी आपली तयार. तर बऱ्याच वेळा पालेभाज्या बघा अशाच प्रकारे मी तुमच्या शेअर करते, कारण वेगळ्या पद्धतीने म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे टाकून जे बनवतात ना पालेभाजी ते कुणालच्या बाबांना आवडत नाही. तर असे खोबरं हिरवी मिरची आणि कांदा टाकून जे आपण बनवतो तर ते आवडीने खातात, म्हणून त्यांच्या म्हणजे त्यांच्या चवीप्रमाणेच सगळं जेवण आता सध्या घरामध्ये केलं जातं. आणि तुम्हाला गॅस दिसतोय किती खराब झालेला, तर ते क्लिनिंग करून घ्यायचं आहे मला गॅसचं आता.
चला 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 उठा जेवायला. ऐकलं काय? चला उठा. मग किती मस्त रंग आलेत.
छान वाटतं.
मग.
आता ही आहे रात्रीची वेळ, साडेसात पावणे आठ झाले असतील. म्हणजे किचनमध्ये एक दीड तास उभं राहून कुळथाचं पीठ असतं ना ते मी तयार केलं होतं, शूटिंग केलं होतं ताईंनं आज आणि ह्या व्हिडिओमध्ये ते मला ॲड करायचं होतं, पण बघितलं तर व्हिडिओ भरपूर असा मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे ते तो पार्ट मी कटिंग केला आहे, तो पार्ट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर जाम माझे पाय ना दुखत होते म्हणून मग कलमाचा आंबा असतो ना तो घेतला मी आणि बाहेर येऊन इथे खात बसले होते. कुणालचे बाबा आज जाम असे मूडमध्ये होते, म्हणजे जुनी गाणी त्यांनी फोनमध्ये लावली होती आणि त्यांचं डान्स करणं हे सगळं असं चालू असतं आमच्या घरामध्ये. तर नेहमीच काय तुमच्या शेअर करता येत नाही, पण हे असं अधनमधनं त्यांना असे डान्सचे वगैरे झटके येतात. तर म्हटलं चला आज मूडमध्ये आहे, त्यांना माहिती नव्हतं मी आता कॅमेरा चालू केलेला आहे म्हणून, पण मी गुपचूप कॅमेरा चालू करून ठेवला होता आणि म्हणून ही गोष्ट तुम्हाला आज बघा बघायला मिळते. आणि भोपळा तुम्हाला समोर दिसतो तर चुलीजवळ त्या चूल तो पेटवत होता आणि भाग्या शेरू यांचं चिकन आहे ना गरम करायचं होतं, तर त्याला मी म्हणाले की तू चूल जरा मला पेटवून दे, तोपर्यंत मी म्हटलं जरा आंबा खाते. पाय माझे ना प्रचंड दुखत होते. मी तुम्हाला मगाशी म्हणाल ना की एक ते दीड तास मी किचनमध्ये उभं राहून ते कुरडयाचं पीठ बघा तयार केलेलं आहे, तर लवकरच तो व्हिडिओ देखील येईल तुमच्यापर्यंत. तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवते.